पुढे शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातल्या अनेक भागामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. आतापर्यंत 30 जिल्ह्यांमध्ये 195 तालुक्यांमध्ये 654 महसूल मंडळांमध्ये 62,17,540 एकर क्षेत्रात शेती पिकाचं नुकसान झाल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे. सरकारचं याकडे लक्ष आहे, सर्व अधिकाऱ्यांना पंचनाम्याचे आदेश दिलेत अशी माहिती कृषी मंत्री भरणेंनी दिली आहे. तर ओल्या दुष्काळाबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील असंही ते म्हणाले.
राज्यात प्राथमिक अंदाजानुसार साधारणतः 62,17,540 एकराच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं या सर्व परिस्थितीवरती तिघांचंही लक्ष आहे. या सर्वांनी आम्हा सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे राज्यामध्ये त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः दौरे करतायत, शेतकऱ्यांच्या बांधावर जातायत. पाऊस तर अजूनही पडतोय, पाऊस अजूनही थांबलेला नाही आणि पाऊसही एकदम पडतोय तो एकदम जोरात प्रमाणात पडतोय. त्यामुळे एकंदर सगळ्या परिस्थितीचा विचार करून या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निश्चित प्रकारे निर्णय घेतील.
Zee 24 Taas.